अजय साहेब, मला एक सांगा, जी तुमच्यात जी पक्षांतर्गत बंडाळी झाली, म्हणजे एकनिष्ठ आणि बंडखोर, हे हे त्याला कसं थोपवणार तुम्ही?
नाही, कसं आहे कसं आहे बघा, पक्ष नाही, पक्ष मोठा आहे, जगातला सर्वात मोठा पक्ष आहे आणि निवडणुकीमध्ये उमेदवारी संदर्भात सर्वांची इच्छा असते.
हम्म.
कार्यकर्त्यांच्या भावना सुद्धा जेव्हा उमेदवाऱ्या जाहीर होतात,
आता आजच आम्ही तुमचं एक पत्र बघितले की तुम्ही त्या लोकांना सहा वर्षासाठी निलंबित केलेले आहे.
जी आपण पाहिलं असेल की उमेदवारी मिळाल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र असतात आणि म्हणून पण उमेदवारी एकालाच मिळू शकते आणि सगळे
हा. पण आपल्या भावना तीव्र झाल्या होत्या ज्यावेळेस अर्चना पाटीलना उमेदवारी मिळाली त्यावेळेस आपल्या भावना तीव्र झाल्याच होत्या ना.
समजा आता मी
हे मी प्रश्न प्रेक्षकांसाठी विचारतो, प्रेक्षक मला विचारते तुम्ही हे का विचारलं नाही म्हणून.
मी समजा मी मी जर विधानसभेला स्वाभाविक आहे आणि लोक त्यावेळेस त्यांची भावना तीव्रच असते आणि मग आपण एक ह्या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून इथं सर्व सन्माननीय आमदार असतील, अर्चनाताई असतील, सर्वांनी हा प्रयत्न केला की सगळ्यांशी हितगुज करावी, सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करावा.
नाराजी होणं स्वाभाविक आहे. हा, तीव्रच असते बरोबर. हो,
जेव्हा छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब आले, आमचे मराठवाडा संघटन मंत्री आले, बावनकुळे साहेब आले, तेव्हा सुद्धा भेट घालून त्यांना समजून सांगण्याचा सर्वांना प्रयत्न केला होता. परंतु पक्षामध्ये पक्षशिस्त महत्वाची असते आणि पक्षामध्ये व्यक्तीपेक्षा
अर्चना पाटील चाकूरकर प्रेरणा होनरावचा प्रचार करणार का?
हे बिलकुल प्रचार करणार. असं तुम्हाला का वाटतं त्या प्रचार नाही करणार?
कारण ते अजून फिरकल नाहीत तिकडे.
तुम्ही नाही, तुम्ही बघितलं की शहरामध्ये रोज त्यांच्या सकाळ सकाळी सकाळी दोन पदयात्रा, संध्याकाळी चार चार पाच पाच सभा त्यांच्या चालू आहेत.
हो, तो एक प्रभाग सोडूनच मग एखादी पदयात्रा घ्यावी प्रेरणा होनरावसाठी.
घेणार आहेत, आम्ही एक बिलकुल घेणार आहेत.
हा, एक आपण जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना विनंती करणार का?
विनंती नाही, आम्ही सर्वांना त्या ठिकाणी सगळ्यांच्या शेड्यूल बनवलेला आहे, कोण कुठं जाणार आहे त्याची रचना केलेली आहे.
हा हा.
आता आज लातूर शहरामध्ये पाच सभा आहेत, उद्या जवळपास बारा तेरा सभा पूर्ण.